पुरंदर तालुक्यातील त्र्याण्णव ग्रामपंचायतींच्या सरपंचपदासाठीचे आरक्षण सोडत ही सासवड येथील आचार्य अत्रे सभागृहामध्ये पार पडली. यामधील एकूण एकोणतीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण महिलांना आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. सर्वसाधारण महिलांना आरक्षित केलेल्या ग्रामपंचायतीची नावे ही पुढील प्रमाणे आहेत. दिवे, नीरा, रिसे, पिंगोरी, पांगारे, भिवडी, राख, जेऊर, वीर, पिंपळे, गुरोळी, साकुर्डे, बोपगाव. घालेवाडी, सुपे खुर्द, पिसर्वे, पानवडी, नावळी, गराडे, कोळविहिरे, नायगाव, जवळार्जुन, वाळुंज, पिंपरी, झेंडेवाडी, हरणी, चांबळी, माहुर, सुकलवाडी, बोऱ्हाळवाडी, निळुंज, तसेच राजेवाडी, लपतळवाडी, तक्रारवाडी, सटलवाडी, पिसे आणि दवणेवाडी. या एकोणतीस ग्रामपंचायती सर्वसाधारण महिलांना आरक्षित केल्याने येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये या एकोणतीस ग्रामपंचायतींवर सर्वसाधारण महिलांचे राज येणार हे मात्र नक्की.